दोन दोन हात काय?
तर हॅलो मित्रांनो, मी आहे Nisha Ingle and welcome back to my channel. तर आम्ही आता जातोय फिरायला. फिरायला म्हणजे घरी बोर होत होतं, सो असंच बाहेर पाय मोकळे करायला जातोय. हा भाऊ आमचा स्केटिंग चालवतोय आणि हे आमचे, आणि इथे उद्या इलेक्शन आहे, तर सगळी साफसफाई झाली आहे आमच्या इथे, सगळं स्वच्छ करून ठेवलंय.
मला रस्ता नाही माहिती म्हणून मी थांबतोय ना.
हा बघा, काहीच नाहीये समोर, सगळं खाली आहे. इथे पोलिसांची बसले आहेत. इथे उद्या इलेक्शन आहे, सो सगळी साफसफाई नीट व्यवस्थित करून झाली आहे. तर आम्ही जातोय आता सध्या पाय मोकळे करायला, खूप बोर होत होतं.
मी माझी स्केटिंग प्रॅक्टिस करतोय.
तू कुठे कशात जाणार आहेस का?
नाही, असंच.
हा, काय बोलतात त्याला, कशात जातात ते? ऑलिम्पिक.
ऑलिम्पिक्स मध्ये स्केटिंग ना, सायकलिंग,
मग काय असत आणि काय काय असतं? माझे कपडे
जॅवलिन थ्रो, marathon
तुला चालवता येत आहे की नुसते ऍक्टिंग करतोयस?
येतं.
सो चला, आपल्याला क्रॉस करायचंय, पडशील.
मी स्केटिंग
तर आम्ही आलेलो आहोत आमच्या जागेवर. त्यांना महाशयांना गाडी चालवायची. शेंबूड थांबत नाहीये नाकातला. मला पण पडू, स्वतः पण पडेल आणि मला पण पाडेन तो मेंटल.
वरतून चालू.
थांबलास का? तो इथे थोडा वेळ बसूया आणि मग घरी रिटर्न जाऊया, थोडं फ्रेश वाटेल म्हणून.
मासी, कोण बोललं बसायचंय?
येस.
भरणीवरून राऊंड मारायचंय.
नो, मी तर बसायलाच आली बाबा. मी राऊंड बिऊंड मारायला नाही, मला जरा शांत वाटू दे.
नाही.
बघ माझा हात येतोय कॅमेऱ्यावर बाबू. अरे देवा. सो बघूया, रस्ता नाही मिळत आहे.
डंबल ये मुझे कह रहा है हा मला बोलतोय डंबल उचल मम्मा तू आणि असं असं कर मोठ्या लोकांसारखं उद्या.
हा, उद्या.
सो उद्या मी करणार आहे, तुम्ही लोक या बघायला.
उद्या कुठे घरी चल ना काय
हा, नाही, जंपायचं.
इथे इथे इथे
याची एक खूण आहे, हा का कोणताही सेंटेन्स झाल्यावर असं करतो.
कसं?
याला असं असं केल्यावर सेंटेन्स संपला आणि मी छान दिसतो.
मेरा भी निकालना निसू.
सो आता बसूया, आम्हाला अजून प्लेस नाही मिळाली, भेटली आहे बसायची.
इधर ही बैठना.
थोडं पुढे जाऊया अजून. हा कुत्रा पण इथे बसलाय, दिसतोय का तुम्हाला?
इधर बैठ, इधर लाईट आहे.
बघा, मी दाखवतो.
इथं बस बाबा.
शांत एकांतात बसलाय बिचारा. आता आम्ही पण इथे बसूया.
नाही, तर छान आहे लाईट. नाही चालत, माझ्या पाय दुखले.
तर आम्ही बसलेलो आहोत,
बस. नाही, बस आता बसायला आलोय.
थोडा वेळ बसूया आणि मग घरी निघूया परत. काय
त्या स्केटिंगने पत्थरवाल्या जाग्यावर पण चालवू शकले असते.
मला एक विचारायचं आहे तुला, विचारू का?
नको.
विचारू दे ना प्लीज. तरी मी विचारणार. तुला मराठी कोणी शिकवली आहे? तुझी एवढी छान मराठी आहे. पत्थरवाले जगेवर नाही चालवू शकत. आणि काय बोलतोस तू?
हे ले निसू.
आणि काय बोलतोस?
500.
500ला 500. तर तुला मराठी कोणी शिकवली सांग?
मम्मी.
कोण आहे तुझा गुरु?
मम्मी.
मम्मीची एवढी घाण मराठी नाही.
आहे.
खूप छान मराठी आहे तुझ्या मम्मीची. तू कोणाकडून शिकलायस की तुझ्या फ्रेंड्स कडून? हो ना?
मी पोपट घेणार. मी पोपट घेणार.
No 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 खिलोना, नो खिलोना.
पोपट, पोपट पाहिजे. पोपट पोपट
पोत पोत पोपट, नो पोपट. खाऊ खाऊ, आपण खाऊ घेणार.
पोपट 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 पोपट.
नो पोपट.
घेणार घेणार घेणार.
खिनोने खिनोने, नो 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 खिनोने नो. चला आपण घराकडे निघूया आता.
नो खिलोना.
हे दोघं खूप सतावत आहेत मला. शांत बसायला आलेले इथे, पण त्यांचं नुसतं पॅ पॅ टॅ टॅ चा चा चालू आहे.
मोमोज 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 मोमोज.
बघा बघा बघा,
काय तिला मोमोज घ्यायला सांगा, लाईक आणि सबस्क्राईब करून द्या. मोमोज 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 मोमोज.
हा एक मोमोज मागतोय आणि हा एक खिनोना. काय?
खिनाना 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 मोमोज मोमोज.
आणि मी पैसे नाही घेऊन आले.
खिनाना Google Pay. खिनाना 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 खिनाना.
चला गाईज निघूया घरी, नाहीतर इथे लोक वाट लावतील.
मोमोज मोमोज मोमोज.
मला आवडत नाही.
बघितलं कशी स्लाइड केली आमच्या बाबूने.
मला पण
ऑलिम्पिक मध्ये जाणार आहे तो, हो ना?
माऊ माऊ माऊ.
तुला पण करायची आहे?
हा.
कशी करणार? तू तर नाही घातली स्केटिंग. पग पडला बाबू. <laughs>
माऊ, मी पुढे जाऊन उभा जाणार, मी निघून जाणार.
ओके.
ते वाटे.
आता याला पण स्लाइड करायची आहे बाबूचं बघून. बघूया.
माऊ बाया, आता इथून.
इथून.
इथून इथून काय करूया?
ओके, पण तू हे नाही घातलंय, स्केटिंग नाही घातली आहे.
मी खाली कुठं? कुठं?
चला चला. केली.
आपण पण पुढे जाऊ. मला पण मोमोज.
कोणाला खायचंय बाबू?
चिकन.
तुला पण पाहिजे?
हा.
हा.
मी नाही पाहिजे मोमोज, ना पाहिजे नाही. दाखव दाखव.
इधर बैठ के खाएंगे, इधर रखना.
उसको दिखेगा नहीं ना, मेरा फोन पकड़.
किसको दिखा रही तू?
उसको.
ये भुटके को.
खूप गरम आहे क्रिश.
मोमोज खातोय.
नाही याच्यासोबत.
नाही, तिखट आहे. आणि पाणी पाणी पण नाही आपल्याकडे.
मैं खाऊ का एक घास? खूप गरम आहे, बापरे,
हा.
खूप गरम आहे.
Very hot. तू बाईक पण घेतली मासी.
आवरे ना.
मग तुला चालू करा.
गरम गरम माझ्या हाताने थंड होईल का?
भूक मारी, भूक मारी ना खाई येतं ना पाये.
हे लोक लय मध्ये मध्ये येत आहेत क्रिश.
हा. नको येऊ मध्ये मध्ये.
उघडा.
मला पण, मला पण, मला पर्यंत एक बाईक पण. मम्मा, मला पण. अरे क्रिश, मला पण, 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 मला
अरे थांब ना, गरम आहे, हातातून खाली पडतंय तरी.
मामा.
क्या हुआ मांगी? चलो रे बाय आपण.
हा.
होते मोमोज.
छान होते पर ऑइली होते.
तुला आवडले?
मला मोमोज नाही आवडत जास्त आता.
<laughs> भाई, मी आधी एवढे मोमोज खायची.
उदी तू आणायची तेवढंच खायची, मी खाल्ले.
मराठी बोल, मराठी.
तू आणायची तेवढेच खायची, बाकी नाही कधी. आणि ही पण कधी आणायची, 2-4 महिन्यातून एकदा.
क्रिश, तुला मोमोज आवडले का?
नाही. मला गंजेचा ज्यूस आवडतो.
काय?
गंजेचा ज्यूस यार.
गन्न्याचा ज्यूस आता आपण पितोय तो.
हा. हा.
अच्छा, गन्ने का ज्यूस आवडतो याला.
गन्ने का जूस, गन्ने का जूस बडा ग्लास 20 रुपया.
आता गन्ने का ज्यूस पिऊया.
लावली आहे.
अरे ते का लावतात माहितीये का? बेल, घंटा आपल्याला ओळखायला आलं पाहिजे की इथे गन्न्याचा ज्यूस मिळतो.
सो गाइस, हम आए गन्ने का जूस.
सगळ्या तू कुठे पण बघ, जातो घे तो बघ
घूम घूम के थक गए, चल चल के, तो अभी जूस पीने रुके.
हळू. Let's start guys.
खत्म हो.
मैंने स्टार्ट किया, मी स्टार्ट केला नाही तर संपला.
माझा पण टाका.
याचं पण संपलं, आपण दोघीच बाकी.
उसका लेना पागल. हो गया, डाल के दिया. तुमच्या दोघांचा त्याला द्या बाबू.
ठीक आहे, टाकून दे कचऱ्यात. तर पोहोचलोय आम्ही घरी. रिलॅक्स व्हायला गेलेलो की थकायला गेलेलो काय माहित. मला मी तर खूप दमते आता. अजिबात इच्छा नाही आहे जेवायची.
कार्ड आले का ग इलेक्शनचे?
पोहोचलो घरी.
तेव्हा ते खाले.
सो हा एवढंच होतं. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, फॉलो करा, सॉरी सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.